नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून तब्बल 41,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते हे गस्तीसाठी फिरत असताना त्यांना मिळालेल्या बातमीनुसार राहुल भगवान खाडे, वयवर्ष 25, राहणार गुलाबवाडी, मालधक्का रोड, देवळाली गाव, नाशिक हा पाथर्डी फाटा चौकामध्ये संशयितरित्या वावरताना मिळून आल्या. त्याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या कार्यालयात आणून त्याच्याकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक विचारपूस केली असता त्यानं सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भावलेमळा पिंपळगाव बहुला येथे चोरी केली असल्याचं कबूल दिली असून त्याच्याकडून सोन्याचे कानातील वेल, सोन्याच्या 3 अंगठ्या, चांदीची लक्ष्मी देवीची मूर्ती असा एकूण 41,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.